देशमुख हत्या प्रकरणात बजरंग सोनावणेंनी बीड पोलिसांसह Dhananjay Munde यांच्यावर आता गंभीर आरोप केले. 12 डिसेंबरला वाल्मिक कराड पोलीस अधिकाऱ्याची माजी पालकमंत्र्यांच्या बंगल्यावर भेट झाली असा आरोप खासदार बजरंग सोनावणेंनी केला. भेटीनंतर वाल्मिक कराड गायब झाला असं देखील Bajrang Sonawane म्हणाले. आरोपीला मदत करणाऱ्यांवरती गुन्हा दाखल का केला नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. SIT टीमची नावं निश्चित झाल्यानंतरच वाल्मिक कराड शरण आला असा दावा देखील सोनावणेंनी केलाय. खंडणीचा गुन्हा वेळेत दाखल केला असता तर संतोष देशमुख यांची हत्या झाली नसती. 29 नोव्हेंबर ते 29 डिसेंबर या दिवसातील वाल्मिक कराडचे CDR तपासा, सत्य बाहेर येईल असा दावा देखील बजरंग सोनावणेंकडून करण्यात आलाय.
की 12 तारखेला पोलिसांची त्याची या जिल्ह्याचे पालकमंत्री माजी त्यांच्या बंगल्यावर त्यांच्या ऑफिसला पोलिसांची त्यांची भेट झाली. मग पोलिसाला मध्ये बसून तो तिथून निघून गेलाय. 12 तारखेला या बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री मग यांच्या बंगल्यावर पोलीस आणि हा जो खंडणीखोर आरोपी यांची भेट झाली 12 तारखेला. तर मग 12 तारखेला 12-13 समजा एका दिवस मागं पुढं तर त्या दिवशी झाली भेट. तर मग तो पोलीस मध्ये नाही बाहेर मग निघून जातोय सेल्फ मारून. तर मग पोलिसांनी याला सोडलं कसं? बरं, पोलीस यांना गार्ड आहे, हे कुठल्या पदावर आहे आरोपी माहित नाही, पण यांना गार्ड आहेत पोलीसचे. आज मला संरक्षणाला गार्ड आहे माझ्यासोबत. मी जर कुठं चाललो तर त्या गार्डला कळलं पाहिजे की तू थांब. त्यांची जिम्मेदारी आहे गार्डची की आम्ही चांगलं काम असो वाईट काम असो आमच्याबरोबर 24 घंटे राहणं. मग गुन्हा झालेला आरोपी बरोबर परत पुन्हा गार्ड कसे राहिले? SITचा योगायोग बघा, SIT कधी नेमली जाते? ज्या दिवशी अधिकारी सरेंडर, ते आपला आरोपी सरेंडर होतो त्या दिवशी SIT नेमली जाते. म्हणजे SITत कोण घ्यायचं ह्याची SIT अगोदरच पाठवलेली, SITची घोषणा अगोदरच केलेली. SIT ही राज्यपालाकडे जी पाठवले नावं ती एकदा कन्फर्म झाले, आरोपीला वाटलं आता मला कुणी काही करू शकत नाही, म्हणून SIT एकदा त्याला फायनल झाली. 31 तारखेला ह्यांना कळालं SIT final झाली, राज्यपालाची सही झाली, 31ला डिक्लेअर, 30ला 1ला डिक्लेअर झाली. म्हणजे ज्यावेळेस का राज्यपालावर तर अगोदरच पाठवली असणार, राज्यपालाकडे गेली त्या सेम दिवशी नाही सही झाली. म्हणजे अरे SITतले नावं फायनल करून घेतले आणि त्याच्यानंतर आरोपी सरेंडर झाला.
Zee 24.